कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला मराठी चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे कोर्टात न जाता किंवा कोर्टात स्वतः न जाता घटस्फोट घेता येतो का? तर हो मित्रांनो, आपण योग्य ऐकलं की कोर्टामध्ये स्वतः न जाता किंवा दुसऱ्याच्याद्वारे किंवा दुसऱ्याच्या तर्फे आपल्याला डिवोर्स घेता येतो का? तर अनेक असे प्रश्न असतात की त्यामुळे आता आजच्या धावपळीच्या युगामध्ये नोकरीमुळे असेल किंवा बिझनेसमुळे असेल किंवा आणखीन काही कारणामुळे असेल, आपण आउट ऑफ इंडिया असो किंवा इंडियाच्या अन्य भागात असो की जिथून आपल्याला प्रत्येक वेळेस त्या डिवोर्स केससाठी येता येणार नाही किंवा म्युच्युअल कन्सेंटनी केस दाखल करायची, एक पार्टी कुठंतरी राजी झालेली आहे आणि ती राजी झालेली पार्टी परत नाही म्हणून नाही म्हणून आपल्याला पटकन डिवोर्स दाखल करायचा, पण इकडं तर सुट्टीच मिळत नाही आहे किंवा इकडं तर वेळच मिळत नाही आहे. असे अनेक प्रश्न असतात की त्यावेळेस मग प्रश्न पडतो की हा डिवोर्स दाखल करायचा कसा. तर मित्रांनो, या महत्त्वाच्या विषयावर आजचा आपला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना विनंती करतो की Marathi Kayda चॅनलतर्फे अनेक व्हिडिओ झालेले आहेत, लग्नाचे झालेले आहेत, पतीचे झालेले आहेत, पत्नीचे झालेले आहेत, अनेक अनेक विषयांवर, रस्त्याचे असेल, सिव्हिल असेल, क्रिमिनल असेल, सगळ्या विषयांवर आपण इथं भाष्य करत असतो आणि आपल्या कमेंट्सचा असेल किंवा लाईक्सचा असेल नेहमीच आपल्याला चांगला प्रतिसाद मिळत आला आहे. परंतु पुन्हा एकदा काही फक्त बघून जाणाऱ्या लोकांसाठी विनंती करतो की आपला चॅनल Marathi Kaydaला अनेक व्हिडिओ आहेत, ते तुम्हाला मोफत पाहायला मिळतील आणि मोफत पाहण्यासाठी फक्त आपल्याला मोफत सबस्क्रिप्शन करायचे आहे. तर हा व्हिडिओ पाहत असताना किंवा चॅनल पाहत असताना किंवा चॅनलचे अन्य व्हिडिओ पाहत असताना सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा, शेअर नक्की करा आणि लाईक नक्की करा. आणि आपल्या फॅमिलीजमध्ये असेल किंवा आपल्या मित्रांमध्ये असेल, हा अनेक हे प्रॉब्लेम्स येत असतात, त्यामुळे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, व्हॉट्सॲपवर करा, अन्य प्रकारे करा, तुम्हाला वाटेल तसं करा, पण शेअर करायला मित्रांनो विसरू नका. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओला आपण सुरू करूया. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि खूप महत्त्वाचा अशा अँगलने आहे की अनेक वेळा प्रश्न पडतो की मला डिवोर्स फाईल करायचा आहे पण मला वेळ नाही आहे, मला जाता येत नाही आहे किंवा मला सुट्टी मिळत नाही आहे, किंवा आणखीनही काही लोकांना भीती असते की तिथं गेल्यावर आणखीन दुसरी भांडणं होतात की काय, किंवा खूप असतात अशी कारणं की त्यामुळे असं वाटतं की आता हा डिवोर्स तर दाखल करायचा आहे पण जाता येत नाही आहे, मग आपल्याला याच्याबद्दल काय पर्याय काढता येईल किंवा याच्याबद्दल काही पर्याय आहे का? तर अशा अनेक पर्यायांबद्दल देशामध्ये किंवा आपल्या कोर्ट ऑफ लॉमध्ये अनेक वेळा प्रयत्न केले गेले आहेत की त्याबद्दल न जाता डिवोर्स करता यावा. आता आपण असंही ऐकलं असेल की अनेक वेळा म्युच्युअल कन्सेंटच्या केसेसमध्ये म्युच्युअल कन्सेंटची केस फाईल केली, परंतु म्युच्युअल कन्सेंटची नंतरची जेव्हा एक महिन्याची तारीख असेल, दोन दिवसाची तारीख असेल, काय असेल, त्यावेळेस त्याला तिथून येता येत नाही.
किंवा त्यावेळेस त्याला तिथून आउट ऑफ इंडियात जावं लागलेलं आहे आणि मग काय करायचं? तर अशा अनेक केसेसमध्ये पुण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, दिल्लीमध्ये असेल, अनेक ठिकाणी अक्षरशः व्हॉट्सॲपवर व्हिडिओ कॉल करून किंवा स्काईपवर व्हिडिओ कॉल करून तो घटस्फोट मान्य न्यायालयाने दिला आहे. पण आता आपल्याला प्रत्येकाला अशी सोय मिळेल का, किंवा प्रत्येक वेळेस आपल्याला व्हॉट्सॲपवरच निकाल मिळेल का? तर नाही. तर प्रत्येक वेळेस आपल्याला तीच विनंती करता येईल का? तर करता येईल, नाही असं पण नाही, परंतु आपण त्यावेळेस बाहेर हवं किंवा काय हवं किंवा निम्मा आपला केस फाईल तरी पाहिजे. परंतु ह्या चर्चेचा पूर्णच विषय असा आहे की अख्खीची अख्खी केस किंवा केस दाखल करण्याचा मेन मुद्दा काय आहे, कुठलीही केस दाखल करण्याचा किंवा कोणताही डिवोर्स मिळण्याचा मेन मुद्दा काय आहे, ते divorce केस फाईल झाली पाहिजे. किंवा एखादी म्युच्युअल कन्सेंटची आपण सहमतीने घटस्फोटची केस दाखल करताय तर ती केस दाखल झाली पाहिजे. मग ही केस दाखल करायलाच आपल्याला येत नाहीये किंवा दाखल करायलाच यायला आपल्याला जमत नाहीये, तर आपले आई वडील असतील किंवा मित्र असेल यांच्यातर्फे आपण ही केस दाखल करू शकू का? तर मित्रांनो हो, आता हे शक्य आहे. आता आपल्याला अशी केस दाखल करता येईल. अनेक कोर्टांनी, सुप्रीम कोर्टांनी असेल, केरला कोर्टांनी असेल, महाराष्ट्र कोर्टांनी असेल, अनेक कोर्टांनी आता असे न्यायनिवाडे म्हणजे सायटेशन्स दिलेले आहेत, केस लॉज दिलेले आहेत, केसेस दिलेले आहेत की सिव्हिल लॉच्या केसेस दाखल करण्यासाठी आपल्याला power of attorney लागते. क्रिमिनलमध्ये आपण power of attorney करू शकत नाही की मी खून केला आणि माझ्याऐवजी ह्याला शिक्षा घाला, किंवा मी खून केला आहे, मी मारला आहे, ह्याच्या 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 अनुषंगाने ह्याची कारवाई सुरू ठेवा, ह्याला मी प्रेझेंट ठेवतो, असं आपल्याला करता येत नाही. मग त्यामध्ये काय आहे की सिव्हिल लॉ बाबतीत आपल्याला हा power of attorney चा फायदा घेता येतो. मग जर सिव्हिल लॉमध्ये जर फ-, power of attorney चा फायदा आपल्याला घेता येत आहे तर divorce केसेस ह्या नक्की काय आहेत? मग ह्या सिव्हिल आहेत. म्हणून आणि म्हणून, कारण की सिव्हिल लॉला किंवा सिव्हिल केसेसला जर आपल्याला power of attorney घेण्याची परवानगी कायदा देतो, तर मग divorce केसेस ज्या सिव्हिल आहेत त्यामध्ये आपल्याला power of attorney घेण्याची परवानगी का नाही? तर हाच विषय माननीय न्यायालयाने तिथल्या तिथं एलॅबोरेट केलेला आहे, तिथल्या तिथं डिस्कस केलेला आहे. तर याच विषयांवर सुप्रीम कोर्टाने असेल किंवा केरला कोर्टाने स्पेसिफिक असेल फार चांगला निकाल दिलेला आहे की जर या सिव्हिल केसेसमध्ये जर डिवोर्स येत आहे किंवा डिवोर्स या सिव्हिल केसेसमध्ये आहे तर त्याला कोणताही बार नाही आहे की there is no such bar to present the case with the power of attorney, किंवा there is no such bar to file the case of divorce with the power of attorney with the help of power of attorney. म्हणजे की power of attorney ही केस चालवायला किंवा power of attorney ही केस दाखल करायला कोणतंही बंधन नाही आहे, कोणतंही बार नाही आहे. मोहनन वर्सेस अजिता या दोन हजार एकोणीसच्या केसमध्ये केरला कोर्टाने एक सुंदर निकाल दिलेला आहे. आपण गुगलला टाईप करू शकता, गुगलला सर्च करू शकता आणि त्याद्वारे आपल्या वकिलांना याबाबतची माहिती देऊ शकता. हा केस लॉ काढल्यावर आपल्याला लक्षात येईल की आपल्याला अशा प्रकारची केस दाखल करता येऊ शकते.
किंवा आपल्याला वाटलं तर तुम्ही आम्हाला हा क्वेश्चन्स विचारू शकता, आमची याबद्दल आपण हेल्प घेऊ शकता आणि त्या प्रकारचा त्या प्रकारचा केस आपण दाखल करू शकतो. त्यामुळं अनेक लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे की अनेक वेळा आपल्याला लक्षात येते की कोर्टामध्ये फाईल करायला आपल्याला गेलं पाहिजे ते टायमात गेलं पाहिजे, कारण की अनेक जे प्रश्न असतात किंवा अनेक जे वाद असतात ते त्या त्यावेळेस मिटलेले बरे असतात. आणि अनेक वेळा काय झालेलं असतं की आपण कुठेतरी बाहेर असतो आणि त्यावेळेस अचानक आपल्याला पुढच्या बाजूने ऑफर येते की आपल्याला हा म्युच्युअल डिवोर्स दाखल करायचा आहे. मग त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की आता पुढची ऑफर आलेली आहे, परंतु मला जायला नेमकी वेळ नाही. आणि आपल्याला त्यावेळेस हे पण माहीत असतं की ही ऑफर जर आज आपण ॲक्सेप्ट केली नाही तर आठ दिवसांनी परत काहीतरी नवीन केसेस होतील किंवा नवीन काहीतरी आपल्यावर नंतर क्राईम रजिस्टर होतील आणि मग नंतर काहीतरी रजिस्टर झाल्यावर मग परत तोच ताप घ्या, परत प्रॉब्लेम घ्या, परत पोटगी घ्या, परत मेंटेनन्स घ्या. या सगळ्यापासून वाचायचं असेल तर आपण काय म्हणतो की हा डिवोर्स दाखल केलेला बरा. तर त्यावेळेस देखील म्युच्युअल कन्सेंटचा दाखल करत असताना एक पार्टीचा जो फायलिंग असतो तो आपण power of attorney कडून करून घेऊ शकतो, त्याच्यासाठी पार्टीने येण्याची गरज भासणार नाही. आणि या निकालामुळे आता क्लिअरली झालेलं आहे की फॅमिली कोर्ट असतील किंवा डिस्ट्रिक्ट कोर्ट असतील, सेक्शन तेरा खालचा जो डिवोर्स दाखल करायचा आहे त्यासाठी हा निकाल बऱ्याच वेळा दिलेला आहे की सेक्शन तेरा खालचे जे जे डिवोर्स आपण दाखल करतो त्या डिवोर्ससाठी आपल्याला power of attorney तर्फे आपण केस दाखल करू शकता आणि ते दाखल करण्याला आपल्याला कोणताही बार नाही. त्यामध्ये काय करू शकतो कोर्ट कधी कधी की आपण केस फाईल केली, सगळं केलं, पार आपली केस फाईल होऊन त्यांचं उत्तर आलं, आपलं उत्तर आलं, प्रश्न झाले, इश्यूज फ्रेम झाले आणि ह्या कालावधीनंतर कोर्ट कधी कधी म्हणू शकतं की या कोर्ट या केसमध्ये आपल्या कोर्टाला वाटत आहे की या क्रॉससाठी आता नवऱ्या मुलाने किंवा मुलीने हजर राहावं. मग त्यावेळेस जर कोर्टाने तसं डिरेक्शन्स दिले तर त्यावेळेस आपल्याला हजर राहता येईल. परंतु हे जे फाईल करण्याची गोष्ट होती किंवा दाखल करण्याची गोष्ट होती किंवा निकालापर्यंतची गोष्ट होती तोपर्यंत आता आपल्याला मला वाटतं ह्या निकालाप्रमाणे आपल्याला कोर्टात जायची तेवढी गरज भासणार नाही. आणि जर आपली खरी निकड असेल आणि आपण जर खरंच बाहेरगावी असाल किंवा आउट ऑफ इंडिया असाल किंवा अन्य कामात गुंतलेला असाल ज्या कामामुळे आपल्याला कोर्टात हजर राहता येत नाहीये, तर त्यासाठी आपल्याला पुन्हा पुन्हा थांबत बसायची किंवा त्यासाठी विलंब करण्याची गरज नाही. आपण या निर्णयानुसार power of attorney द्वारे म्हणजे तुमचे आई असतील, वडील असतील, मित्र असतील यांच्याद्वारे आपण हा डिवोर्स दाखल करू शकता आणि हा डिवोर्स दाखल करायला आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, कसा होता आजचा व्हिडिओ, ज्यामुळे आपल्याला कळालेलं आहे की डिवोर्स दाखल करण्यासाठी, घटस्फोट दाखल करण्यासाठी सुद्धा आता तुमची जायची गरज नाही. तर या व्हिडिओमधून नक्कीच आपल्याला हेल्प होईल, नक्कीच आपल्याला मदत होईल अशी आशा करतो. आणि या व्हिडिओबद्दलचे आपले काही मत असतील, क्वेश्चन्स असतील, कमेंट्स असतील तर ते आपण नक्कीच विचारा, कमेंट्समध्ये विचारा, व्हॉट्सॲपला विचारा. अपॉइंटमेंटबद्दलची प्रोसिजर मी अनेक वेळा आपल्याला सांगितलेली आहे, तशी आपण व्हॉट्सॲपला हाय करून अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि माझ्याशी बोलू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओपुरती आपली रजा घेतो. चला पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.